नमस्कार मित्रांनो, तर आता आंघोळी झाली, चहा बी पेलोय बरं का. आता बसलोय, पाऊस येतोय बारीक बारीक इकडं बघा. हो. तर बसलोय काट्यावर आपलं निवांत सोप्यात. सारिका करते भाकरी. आता भैयाची कठीण करायची आहे, भैयाला कठीण करायला घेऊन जाणार. आता शाळा चालू होईल अजून एका 5-6 दिवसात. चकुताई बी झोपली. मग सारिका काय करते आपण बघूया. भाकरी कालवूनच करते, तर बघूया काय. चला चपात्या. तर आता मी काय करणार, तुम्हाला आपला ऊस लावलेला दाखवतो. आपण बघूया. भया गवस की सोडू नको, करड बाहेर येतील, बसली ती बसू दे. तर बघा हो काही शेरडाला असं पोपाट केल्यासारखं केलं कागद आणून. तर शेरड भिजते ती म्हणून केलं, भिजल्यावर खराब होती. मग काय सुद्धा भिजलं नाही, हे असं वाळलाय. भया शिर्डीला त्यातली एक पाटी घे, शिर्डीला त्यात खपरी पेंट भरडा आणून ठेव जा. आणि करडांना बी इथंच ताट ठेव, ताटात ठेवायचं आणून जा. मी आलो रानात. तर बघा चकुतायला ही सायकल आणली बघा शाळेला जायला. आता शाळा चालू होईल ना, जा. आणि कार्डांना वाटलं तर ही ठेवू गिर, चपाती तुकडं करून ठेव. मी आलो रानात. तर आपण रानातनं जाऊन या मित्रांनो. ऊस लावलाय, उगवून बी आलाय, पर पाणीच नव्हतं. हे ऊस लागण केली ना, मोकळं त्याला पाणी द्यायला पाणी नव्हतं. मग आम्ही काय केलं, होता होईल एवढं हे बघणंच दिलं. आणि बोर चालायला लागला 10 मिनटं. 10 मिनिटांनं काय ह्याला फरक पडत नव्हता. तर बघा हो का आपला ऊस कसा उगवला. आणि त्यात काय झालं, पाऊस यायला लागला. मग पावसानं आणि बोरच्या पाण्यानं हे झालं, मग उगावलं समजा. बघा कसं उगावलं, जरा गावात बी आलंय, दाट उगवलाय ऊस, काय अडचण नाही. आता कुठं तर पातळ असेल, नाही असं नाही. कसं दिसतंय ऊस? तर हे 10,000 एक ऊस आहे, कारण हे शेवटाला जातोय तुटून म्हणून लावलाय. 265 काय जाणार नाही म्हणलं, म्हणून ह्याची लागवड केली आहे. कसं आहे? तर तणनाशक बी मारलं मित्रांनो, आणि ह्याला हुमण्या लागून म्हणून क्लोरो बी आणलंय. त्यात कसं झालं, या वर्षी पाऊसच पडला नाही, त्यामुळं लय राडा झालता. दरवर्षी 3 वर्षातनं एकदा धोंडा महिना येतो, त्यावेळेस शेतकऱ्याला धोंडच बसते. त्यामुळं बघा कसा उगवला, चांगला उगवला ऊस.
आता तणनाशक मारले, ह्याला औषध सोडायचं हुमण्याचं. हुमणे मरते काय असल्या तर. गावात अजून काय मेलेलं नाही, मरेल परत. तर आम्हाला मित्रांनो 2-4 पाऊस झाला आतापर्यंत, त्यामुळं जर आता बरं वाटायला लागलं, नाही तर लय डोक्याला ताण झालता. तसं येतं या सश्यानं असं ऊसच कांडरून खाते सस, बऱ्याच ठिकाणचा खाल्लाय. काय बहुतेक पिकं बघा कशी ऊस बघा. तर म्हणलं तुम्हाला ऊस दाखव कसा आलाय काय, आणि मी बी आलो नव्हतो बघायला, आता आलो. चांगला उगवलाय ऊस, एक नंबर. तर चालतंय, असू द्या, बाय बाय.